जिल्हा सहकारी बँक अहिल्यानगर यांनी छापलेल्या आपल्या वार्षिक जिल्हा अहवालामध्ये विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा फोटो जाणून बुजून किंवा नजरचुकीने टाकला गेला नाही. या कृतीचा जाहीर निषेध करण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा सहकारी बँक कर्जत समोर जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हा बँकेत भाजपची सत्ता असताना हा प्रकार घडल्यानं याबाबत दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू होती. यावेळी भाजपचे सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय असंतोष होता. याबाबत जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेसह जिल्हा बँक प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस शेखर खरमरे, कर्जत मंडळ अध्यक्ष अनिल गदादे, राशीन मंडळ अध्यक्ष सुनील काळे, अशोक खेडकर, दादा सोनमाळी, सुनील यादव, सचिन घुले, डॉक्टर सुनील गावडे, सुदर्शन कोपनर, मंगेश जगताप, सुनील शेलार, भाऊसाहेब तोरडमल, सतीश पाटील, देविदास खरात, गणेश क्षीरसागर, पप्पू धोदाड, काका धांडे आदींसह अनेक जण उपस्थित होते.
अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक अहमदनगर या बँकेच्या वार्षिक अहवालामध्ये माननीय नामदार विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांचा नाम उल्लेख किंवा फोटो नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी कार्यकारिणींनी हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. वास्तविक पाहता जिल्हा बँक प्रशासन म्हणून जिल्हा बँकेची ही चूक आहे. शिंदे साहेबाचा जो प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल या अहवालामध्ये त्यांचा फोटो व नाव प्रसिद्धीसाठी घालायला पाहिजे होतं, परंतु अनावधानाने ती चूक त्यांच्याकडून झालेली आहे. त्याचा मी पण निषेध करतो आणि या अहवालाची दुरुस्ती करण्याच्या संदर्भात मी कालही कार्यकारी अधिकारी वरपे साहेब यांच्याशी बोललेलो आहे, परंतु ते अहवाल प्रसिद्ध होऊन सर्व शाखा व सर्व संस्था या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ही दुरुस्ती आपण वार्षिक साधारण सभेमध्ये या अहवालाची दुरुस्ती मांडून हा अहवाल पुन्हा प्रसिद्ध करण्याचं भूमिका त्या ठिकाणी घेऊ. झाल्या.
जिल्हा सहकारी बँकेच्या वार्षिक ताळेबंदामध्ये आपल्या सर्वांचे नेते, जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय नामदार विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांचा ताळेबंदामध्ये जो फोटो वगळण्यात आला, आपण पाहतो की फरांदे सरांच्या नंतर आपल्या जिल्ह्यासाठी असं मानाचं असं स्थान विधान परिषद सभापती पद हे राम शिंदे साहेबांना मिळाले आणि एवढं मोठं पद आपल्या जिल्ह्याला मिळालेलं असताना जिल्हा बँकेकडून जी चूक झाली, त्या जिल्हा बँकेच्या प्रशासनाने जी चूक केली की ते सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये ज्या भा-, भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये रोष निर्माण करणारी अशी चीड आहे. मी या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मी त्यांना विनंती करतो की ही जी चूक झाली, ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल त्याच्यावर आपण कडो-, कठोर अशी कारवाई करावी आणि येणाऱ्या जो ह्यो अहवाल रद्द करून आपण नवीन अहवाल शिंदे साहेबांच्या फोटो सहित प्रसिद्ध करावा, ही मी आपणास आजच्या या दिवशी आपणाला विनंती करतो. आणि वारंवार अशा चुका करू नयेत, कारण शिंदे साहेबांचं उंची ही आज महाराष्ट्राला माहिती, तर आपल्या जिल्ह्याच्या, अ, जिल्हा बँकेच्या प्रशासनाने ही जाणून बुजून अशी गोष्ट करू नये अशी मी आपणास आज विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.